पंढरपूरची आषाढी वारी काही दिवसांवर आलेली आहे. त्यामध्येच इतके लाखो वारकरी विठुरायाच्या दर्शनाला येतात. पण दोनच दिवसापूर्वी जगन्नाथपुरी इथे जी घटना घडली आणि त्यामध्ये तिथे भाविक जवळपास 4 ठार झाले, अनेकांची जखमी झाले. या चेंगराचेंगरी प्रकरणानंतर पंढरपूरच्या वारीच्या दृष्टिकोनातनं काय खबरदारी घेतली जाते, तिथे कोणकोणते उपाययोजना केल्या जात आहेत, या संदर्भात बोलायला आपल्याबरोबर सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री आणि ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे आहेत. नमस्कार. पंढरपूरला आषाढी वारी हे नित्यनियमाने अनेक वर्ष प्रथा परंपरा आहे. यावेळेस जवळपास 15 ते 20 लाखापेक्षा जास्त वारकरी येतील असा एक अंदाज आहे. जगन्नाथपुरी येथे सुद्धा रथयात्रा झाली आणि तिथे घटना जी घडली त्यानंतर काय स्वरूपात खबरदारी घेतली जाणार आहे?
नाही, बिलकुल पंढरपूरमध्ये येणाऱ्या वारकऱ्यांची संख्या यावेळी तर अधिकची असेल अशी शक्यता आहे आणि चांगला पाऊस झाल्यामुळे वारकरी खूप मोठ्या संख्येने वारीमध्ये सहभागी होत आहेत आणि त्यावेळी पंढरपूर शहरामध्ये एका आषाढी वारी दिवशी 20 ते 25 लाख लोकांचा मॉब जमण्याची शक्यता या ठिकाणी आहे. त्यावेळी प्रशासनानं खूप खबरदारी घेतली, खास करून पोलीस खात्याचे अधिकाऱ्यांनी खूप चांगली व्यवस्था केलेली आहे. अशी जी ठिकाणं आहेत ती 9 ठिकाणं आपण आयडेंटिफाय केलेली आहेत की ज्या ठिकाणी कायम धोका संभवतो आणि खूप मोठं ट्रॅफिक त्या चेंगराचेंगरीची शक्यता होते. खास करून मागच्या वेळी नामदेव पायरीच्या या ठिकाणी आपण बघितलं असेल की प्रचंड मोठा रेटारेटी झाली, अनेक धोकादायक परिस्थिती निर्माण झाली होती. मग त्यामुळे चालू वर्षी त्या सगळ्याचा विचार करून यावेळी नामदेव पायरीचं ट्रॅफिक आहे ते आपण वन वे करण्याचा निर्णय घेतला. जाणाऱ्या आणि येणाऱ्या लोकांसाठी वन वे ट्रॅफिक करण्याचा निर्णय घेतला आणि त्यातून ट्रॅफिक सहज निघून जाईल आणि सहज येईल अशी एक परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्या हिशोबानं आपण अख्खा पंढरपूरचा जो मंदिर परिसर आहे तो no vehicle zone, no VIP movement, बाकी सगळ्या उपाययोजना तर आपण केलेल्या आहेत. त्यासोबत शहरामध्ये सगळ्या ठिकाणी लावलेल्या CCTV cameras आहेत, त्यातून मॉबवर लक्ष आपण ठेवतोय. आणि त्यासोबत सगळ्यात महत्त्वाचं जे AI टेक्नॉलॉजीचा वापर आपण यावेळी करतोय आणि AI टेक्नॉलॉजीच्या मुळं ज्या ज्या ठिकाणी गर्दीची अशी 9 ठिकाणं आपण निवडलेली आहेत की त्या ठिकाणी अतिरिक्त गर्दी झाली तर तिथं त्या ठिकाणी ते बीप देईल आणि त्याची सूचना जी आपली पोलीस यंत्रणा किंवा त्याची वॉर रूम आहे त्या वॉर रूमला त्याची सूचना येईल आणि त्यामुळं तातडीनं त्या ठिकाणी उपाययोजना करणं सहज शक्य होईल. त्यासोबत आपण वारीच्या मार्गावर च्या ट्रॅफिकची व्यवस्था आपण केलेली आहे. जवळजवळ यावेळी 14 ड्रोनच्या माध्यमातून आपण ट्रॅफिकवर आणि वारीच्या गर्दीवर आपण नियंत्रण ठेवण्याचा आपण प्रयत्न करतोय. आणि तो प्रयत्न करत असताना अशी काही ठिकाणं आयडेंटिफाय झालेली आहेत की ज्या ठिकाणी गर्दी आणि काही ठिकाणी जाणीवपूर्वक काही घटना घडण्याची शक्यता असते, ते अशी काही ठिकाणं आयडेंटिफाय करून त्या ठिकाणी वेगवेगळी आपण स्क्वॉड तयार केलेली आहेत आणि त्या स्क्वॉड तयार करून आपण त्याच्यावर नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
बरोबर. वारी म्हटलं की वारीमध्ये सगळ्यात जास्त सगळ्यात मोठी समस्या येते ती म्हणजे इतक्या मोठ्या लाखो संख्येने लोक येत आहेत, तिथली स्वच्छता, आणि स्वच्छता नसेल तर मग अर्थातच त्या दुर्गंधीमुळे पसरणारे आजार. त्या दृष्टिकोनातनं ग्रामविकास खातं तुमच्याकडेच आहे, तुम्ही सोलापूरचे पालकमंत्री आहात, तर त्या दृष्टिकोनातनं काय केलंय?
नाही, चालू वर्षी आपण अख्खा वारी मार्ग स्वच्छ आणि क्लीन ठेवण्याचा प्रयत्न आपण केला आणि त्या दृष्टीनं 1.5 महिन्यापासून आपण उपाययोजना करतोय. सगळे वारी तर आपण केलेले आहेत. त्या ठिकाणी स्वच्छतेचा शौचालयाची व्यवस्था असेल ती आपण प्रॉपर केलेली आहे. जे त्याच्यामध्ये मागच्या वर्षी आलेल्या अडचणी होत्या त्याच्यामध्ये अधिकची सुधारणा करून आपण शौचालयाचा परिसर जो आहे तो कॉन्क्रीट करून त्या ठिकाणची होणारी दुर्गंधी आपण टाळण्याचा प्रयत्न केला. त्यासोबत चालू वर्षी आपण बघितलं असेल की महिलांच्यासाठी वेगळी शौचालय असते, पण त्यासोबत आपण महिलांच्यासाठी स्नानगृह आपण वेगळी केली पुरुषांसाठी, आणि त्यातून जो दुर्गंधी किंवा त्यातून जो तयार होणारी घाण आहे ती कंट्रोलमध्ये आणण्याचा प्रयत्न केला. वारी पुढं जाईल तसं वारी निर्मल वारीची संकल्पना आपण घेतलेली आहे आणि वारी जशी पुढं जाईल, आपण वारी गेल तर दुसऱ्या दिवशी रस्त्यावर कुठेही कचरा दिसणार नाही अशी व्यवस्था आपण केली. पण खास करून ज्या ठिकाणी पंढरपूर शहराचा विषय येतो की एकदा वारी झाली की प्रचंड मोठ्या प्रमाणावर तिथं दुर्गंधी आणि प्रचंड मोठ्या प्रमाणावर साथीचे रोग येत होते, त्यामुळे काही लोक गावही सोडून जायची अशी परिस्थिती. पण यावर्षी आम्ही एक महिन्यापासून पंढरपूर अगदी नीट अँड क्लीन ठेवलं. त्यासाठी आम्ही स्वच्छता मोहीम राबवल्या, त्यासाठी आम्ही स्वतः स्वच्छतेचे ड्राईव्ह पण केले असतील. माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या ज्या सूचना होत्या की यावर्षी कुठल्याही परिस्थितीत वारीमध्ये कुठल्याही स्वच्छतेच्या बाबतीत तडजोड करायची नाही, सुरक्षेच्या बाबतीत तडजोड करायची नाही. त्यामुळे आपण बघितलं असेल स्वच्छतेचा आम्ही ड्राईव्ह घेतला. आज स्वच्छ आणि सुंदर पंढरपूर आपल्याला बघता येतं. त्यासोबत जो सगळ्यात मोठा वाळवंटाचा परिसर जो असतो त्या ठिकाणी वारकरी येतात, तिथं जो दुर्गंधीचा विषय होता त्या ठिकाणचे सगळे अतिक्रमण आम्ही काढली आणि त्या ठिकाणी खूप मोठं वाळवंट तयार केलं. त्या ठिकाणी शौचालयाची व्यवस्था प्रॉपर केलेली आहे. आता तिथं दुर्गंधीचा विषय राहणार नाही आहे. मग 65 एकराचा तळ असेल, वाखरीच्या पालखीचा तळ असेल, ज्या ज्या ठिकाणी प्रचंड लाखोंच्या संख्येनं वारकरी येतात त्या ठिकाणच्या स्वच्छतेच्या सगळ्या सुविधा आपण दिलेल्या आहेत. त्यासोबत मेडिकल चेकअप कॅम्प असतील किंबहुना वारीसोबतच आपण सगळ्या मेडिकलच्या व्यवस्था मेडिसिन ठेवलेल्या आहेत, डॉक्टर आहेत, दवाखाने आहेत, ICU centre आहेत, या सगळ्याच गोष्टी, कार्डिओ ॲम्ब्युलन्स आहेत, या सगळ्या व्यवस्था आपण उभ्या केलेल्या आहेत. आणि हे सगळ्या व्यवस्था उभ्या करत असताना यावर्षी चालू वर्षी माननीय मुख्यमंत्री मोदी यांच्या सूचनेनुसार प्रचंड पाऊस तर होता सुरुवातीला आपण बघितला असेल तर त्यावेळी
अनेक पाऊस अचानक वेळेस होतो.
अचानक येतो त्यावेळी वारकऱ्यांचे खूप हाल होते. काही दिंड्यांची ठिकाणं फायनल होती, कुठं गेल्यावर कुठं मुक्काम करायचा, त्यांची राहायची सोय असते. परंतु वारीमध्ये चालणारा सामान्य माणूस आहे त्याच्यासाठी काही व्यवस्था नव्हती. तेव्हा मुख्यमंत्री वारकरी सेवा केंद्र ही संकल्पना मुख्यमंत्री मोदयांनी आमच्यासमोर आणली आणि त्याची अंमलबजावणी ग्रामविकास खात्याच्या माध्यमातून आपण झालेली बघताय. जवळजवळ 52 जर्मन हँगरचे मोठे मंडप, म्हणजे 2 लाख स्क्वेअर फुटापासून जे आहे ते 20,000, 30,000, 40,000 स्क्वेअर फुटाचे मंडप आम्ही तयार केले आणि त्यातून त्या ठिकाणी वारकऱ्यांच्या विश्रांतीची सोय झाली. त्या ठिकाणी वारकऱ्यांना सगळ्या सुविधा मिळायला लागल्या. त्या ठिकाणी दवाखाना आहे, त्या ठिकाणी औषध मिळते, त्या ठिकाणी वारकऱ्यांची चरणसेवा केली जाते, त्या ठिकाणी वारकऱ्यांच्या कीर्तनाची व्यवस्था आहे, त्या ठिकाणी वारकऱ्यांच्या झोपण्याची व्यवस्था आहे, त्या ठिकाणी महिलांच्या शौचालयाची व्यवस्था आहे, त्या ठिकाणी महिलांच्या स्नानगृहाची व्यवस्था आहे, हिरकणी कक्ष आहे. मग सगळ्या सुविधा वारकऱ्यांना ज्या कधीच मिळाल्या नव्हत्या त्या सगळ्या सुविधा या ठिकाणी आम्ही दिल्या. आणि वारकरी चालू वर्षी आपण बघितलं असेल, वारकऱ्याला जरी भेटला कुठल्याही तरी वारकरी सांगेल की चालू वर्षाची वारी ही मुख्यमंत्री महोदयांनी खूप सोपी केलेली वारी आहे की याच्यामध्ये खूप सगळ्या सोयी सुविधा या ठिकाणी वारकऱ्यांसाठी उपलब्ध झालेल्या आहेत.
मंत्री होणं एकतर मोठा टास्क असतो, त्यातही पालकमंत्री आणि त्यातही सोलापूर जिल्हा मिळाला, त्याच्यामुळे पंढरपूरसारख्या वारीचं नियोजन तुमच्या पदरी आलं. पहिल्यांदाच हे नियोजन आहे. सखा पांडुरंग परमेश्वर पांडुरंगाची काय कृपा असेल असं वाटतं?
नाही, पांडुरंगाची तर कृपा आहेच, त्यासोबत माझा पक्ष आणि आदरणीय नेते सन्माननीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis साहेब यांना मी मनापासून पहिला धन्यवाद देईन की माझ्यासारखा सामान्य कुटुंबातला एक युवक येतो, राजकारणामध्ये येतो आणि जो युवक पालखीचं दर्शन घेण्यासाठी गर्दीमध्ये कायम धडपडणारा, पालखीपर्यंत पोचण्यासाठी प्रयत्न करणारा एक युवक की जे तरी पण कधी पालखीपर्यंत पोचता आलं नाही, नीट दर्शन कधी घेता आलं नाही, अशा एका युवकाला आज वारीच्या नियोजनाची संधी पालकमंत्र्याच्या रूपानं विठुरायाच्या नगरीचा पालकमंत्री म्हणून मला करता आली, याचं मला मनापासून मी माझं भाग्य समजतो आणि मला ही संधी मिळाली आहे. या संधीमध्ये सेवा करण्याचा मनोभावे प्रयत्न केला आहे आणि मुख्यमंत्री महोदयांनी यावेळी खूपच प्लॅनिंगनं ही वारी पुढे गेली पाहिजे म्हणून आढावा बैठक घेतल्या आणि आढावा बैठकामध्ये घेतलेल्या ज्या सूचना त्यांनी दिलेल्या होत्या त्या सगळ्या सूचनाची अंमलबजावणी करण्याची जबाबदारी अर्थातच पालकमंत्री म्हणून आणि ग्रामविकास खात्याचा मंत्री म्हणून आणि माझ्यावर होती आणि ती जबाबदारी यशस्वीपणे पार पाडण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. अजून वारी 6-7 दिवस राहिली. आता उर्वरित कालखंडामध्ये खूप चांगलं वातावरण राहावं आणि याच्यातनं वारकऱ्यांनी या वारीचा आनंद घ्यावा, भक्तिभावानं पंढरपूरमध्ये यावं आणि आता खास करून एक सजलेलं, एक आनंदानं उत्साहानं वारकऱ्यांची वाट बघणारं, माऊलींची तुकोबारायाची सोबत हजारो दिंड्यांची वाट बघणारं एक स्वच्छ आणि सजलेलं पंढरपूर आपण सगळेजण बघाल. आज तुम्ही वाखरीचा पालखीतळ बघा किंवा 65 एकराचा पालखीतळ बघा, वाळवंट बघा, त्या ठिकाणी गाव सुशोभित केलेलं गाव, पालखीतळ कधी नव्हे एवढं सुंदर पालखीतळ आज आपण बघता की त्या ठिकाणचं लाईटिंग असेल, त्या ठिकाणची व्यवस्था असेल, या सगळ्या गोष्टी आम्ही खूप चांगल्या पद्धतीने करायचा प्रयत्न केला आहे. तर अख्खं पंढरपूर आज म्हणतंय की यावेळची वारी वेगळी आहे.
शेवटचा प्रश्न, तुम्ही सांगितलं की जसं प्रयत्न खूप करत होता आधी, या सुद्धा वारीला लहानपणापासून तुम्ही पालखीचं दर्शन घेण्यासाठी खूप धडपडला, असा एखादा प्रसंग आठवतोय, किस्सा आठवतोय वारीचा तुमच्या आयुष्यामध्ये आधीचा, लहानपणीचा किंवा कॉलेज जीवनाचा?
मला लहानपणीचा तर आठवतो, त्यावेळी माझा वारीपर्यंत पोचलोच नव्हतो, म्हणजे पालखीपर्यंत पोचलोच नव्हतो त्यामुळे.
ज्ञानोबा
पण मला आठवतं की मी जिल्हा परिषद सदस्य होतो आणि मी पालखीचं दर्शन घ्यायला मी स्वागताच्या मंडपाच्या कक्षाच्या इथं गेलो होतो. मला एवढी धक्काबुक्की एवढ्या परिस्थितीमध्ये पालखीपर्यंत पोचता आलं नाही, पण पोचता पोचता पायातल्या दोन्ही चप्पल गेल्या होत्या आणि चप्पल पायात नसताना दर्शन लांबूनच हात जोडून दर्शन घेऊन धक्के खाऊन मला परत जायला लागलं होतं. हा प्रसंग माझ्या आयुष्यामध्ये मला आजही आठवतो की त्यावेळी प्रचंड रेटारेटी झाली आणि त्या रेटारेटीमध्ये पायातल्या चपला सापडल्याच नाही शेवटी आणि चप्पल पायात नसताना वारीचं म्हणजे पालखीचं लांबून दर्शन घेतलं आणि थोडा वेळ वारकऱ्यांच्यामध्ये चाललो आणि परत आलो.
बरोबर आहे. बरं, यावेळेस वारकरींना किंवा त्या अनुभवाचा तुमचा आहे की यावेळेस त्यात सुधारणा होतील आणि लोकांना, सर्वसामान्यांना फायदा होईल, सुरळीत दर्शन होईल, कारण की पंढरपूरचं दर्शन हा एक परत चर्चेचा विषय येतो, जिथे VIP लोकांना दिलं जातं, अनेकांना त्रास दिला जातो.
आपल्याला मी माननीय मुख्यमंत्री महोदयांना मनापासून या ठिकाणी धन्यवाद देईन की मुख्यमंत्री महोदयांनी वारकऱ्यांना अडचण होऊ नये याच्यासाठी अनेक VIP लोकांना न आवडणारे निर्णय घेतले आणि 2-3 विषय क्लिअर आहेत. एक तर वारकरी वारीच्या रस्त्यानं जी मांस विक्रीची दुकानं चालू होती ती सगळी दुकानं माननीय मुख्यमंत्री महोदयांनी बंद करण्याचे आदेश दिले. वारी कालखंडामध्ये पंढरपूर शहरामध्ये वारी पूर्वी 7 दिवस आणि वारी नंतर 3 दिवस, 10 दिवस मांस विक्री बंद केली. त्यासोबत आपण अनेक विषय या ठिकाणी सांगता येतील. आणि सगळ्यात महत्त्वाचा जो विषय होता की जो मंदिर परिसर आहे त्यामुळे कायम VIP movement व्हायची. मग तेव्हा अनेक वाहनं आत जायची आणि वाहनं गेली आत की वारकऱ्यांना त्रास व्हायचा.
लोकांना त्रास होतो.
आणि एकदा एक VIP आला की त्यासोबत 50-100 माणसं VIP दर्शन घ्यायला जायची. मग 10 मिनटं 12 मिनटं ती दर्शन रांग बंद व्हायची, मग त्याच्यामध्ये प्रॉब्लेम व्हायचा. मी कालच एक बैठक घेतली, त्याच्यामध्ये VIP movement तर आम्ही थांबवली, पण त्याचा परिणाम काय झाला आहे की 7 तास दर्शनाला थांबायला लागत होतं, ते दर्शन आता 4 तासात व्हायला लागलं आहे. त्यामुळं वारकरी एवढा खुश आहे, एवढा समाधानी आहे. आणि आता आपण बघितलं असं अनेक मंत्र्याची मुवमेंट झाली तेव्हा तिथं पोलिसांनी त्यांना हात जोडून सांगितलं की VIP movement माननीय मुख्यमंत्री मोदी यांनी थांबवलेली आहे, आपण वारकरी ना त्रास होईल असं आपल्या हातून काही होऊ नये, त्यामुळं बहुसंख्य लोकांना घेऊन न येता आपण 1, 2, 3 लोकांच्यापर्यंत आपण यावं आणि दर्शन घेऊन आपण जावं अशी विनंती केली. आणि मी सगळ्या लोकप्रतिनिधींना VIP जे आहेत त्यांना धन्यवाद देईन की त्यांनी त्याला सहकार्य केलेलं आहे. आणि आता खूप आनंदानं आणि खूप उत्साहानं आणि खूप डिसिप्लिन असणारी ही वारी आता या ठिकाणी पार पडताना आपण बघतोय.
धन्यवाद गोरेसाहेब. व्हिडिओ जर्नलिस्ट कल्पेशसह सागर कुलकर्णी, NDTV Marathi, Mumbai.